नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असे नाचणीचे लाडू करणार आहोत. पण मी नाचणी छान अशी नाचणीचं पीठ मी विकतचंच आणलेलं आहे आणि छान ते चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही जवळजवळ 6 वाट्या नाचणीचं पीठ आहे 1 किलोचं. म्हणजे ही जी मी वाटी घेतलेली आहे ही माझी वाटी थोडी मोठी आहे, तर ह्या 6 वाट्या पीठ भरलेलं आहे आणि 1 वाटी मी बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात मी 1 वाटी तूप घेणार आहे भाजण्यासाठी. मी तुम्हाला नंतर सांगेल की मला किती तूप लागलं आहे, कारण हे जे आपलं पीठ आहे ते तुपातच आपल्याला भाजायचं आहे, पण जेवढं कमीत कमी आपल्याला वापरता येईल तेवढं प्रयत्न करायचा आहे आणि लाडू छान बनवायचे आहेत. तर हे मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला नंतर सांगेल की मला किती वेळ लागला हे पीठ भाजायला आणि तूप किती लागलं. तर इथे आपलं नाचणीचं पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे. नेहमी बाहेरून पीठं आणली किंवा कुठलंही पीठ असेल तर ते चाळून घ्या, रवा छान निवडून बारीक घ्या, तर त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची. तर आता आपण थोडं थोडं करून तूप घालून हे पीठ भाजायला घ्यायचं आहे. आता मी इथे छान कढई तापत ठेवलेली आहे आणि पहिल्यांदा 1 चमचाभर तूप घालून घेऊया. अजून 1 चमचा घालते. छान त्याला जराशी तापूया. आणि काय होतं, कधी कधी बेसन लाडू सगळ्यांना सहन नाही होत, डाळीचे पदार्थ, तर हे असे नाचणीमध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, हाडं बळकट व्हायला मदत होते. त्यामुळं दिवाळीत का नाही आपण छान नाचणीचे लाडू करायचे, त्यानिमित्ताने सगळ्यांना खायला पण मिळतील. काहींना पथ्य असतं त्याच्यामुळे ते बेसन खाता येत नाही, तर असे लाडू तुम्ही नक्की दिवाळीला करा. पौष्टिकपणा वाढवा दिवाळीचा, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. तर आता आपण ते आपलं तूप तापलेलं आहे, मी तूप घातलेलं आहे 2 चमचे. आता मी पहिल्यांदा हा रवा घालून घेते, म्हणजे रवा छान आपला तुपामध्ये फुलतो. आणि हे आपलं भाजते वेळी कुठेही जायचं नाही. तुम्ही म्हणाल आता हे भाजत ठेवलंय आणि जरा मी दुसरं काम करते, तर असं अजिबात करू नका, कारण आपलं पीठ जळलं नाही पाहिजे. तर आता आपण थोडं थोडं करून नाचणीचं पीठ घालायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. जेव्हा आपण छान भाजणार तेव्हाच आपले लाडू मस्त होणार. तर हे आपलं साधारण 1 किलो मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते बारीक गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. छान त्याचा सुगंध आला पाहिजे, अजिबात कुठे जायचं नाहीये पीठ भाजताना, नाहीतर पीठ खाली करपलं तर आपल्या लाडूची चव बिघडेल. छान हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगते मला किती वेळ लागला भाजायला.
तर आता हे मी सगळं असं बारीक गॅसवर भाजून घेते, कारण हे पीठ जेवढं छान भाजाल तुपामध्ये तेवढे लाडू आपले सुंदर होतील आणि पौष्टिक तर होणारच आहे, कारण आपण नाचणीचे लाडू करतोय. नाचणी अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे ते चण्याच्या पिठाचे वगैरे लाडू करण्यापेक्षा असे लाडू तुम्ही दिवाळीमध्ये फराळामध्ये ठेवा, म्हणजे दिवाळीचा झाल्यानंतर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. आणि तुम्हाला काही मी टिप पण देणार आहे, तर त्या तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आता 6 मिनिटं झालेली आहे. 6 मिनिटात आपल्या पिठाने कलर चेंज केलेला आहे आणि आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे याच्यामध्ये, एकदम सगळं घालायचं नाही आहे आपल्याला तूप. आणि गॅस स्लो एकदम बारीक गॅसवर भाजायचा आहे, गॅस फास्ट नाही करायचा. बघा आपलं न भाजलेलं पीठ कसं दिसतंय आणि भाजलेलं पीठ कसं दिसतंय. तर हे आपल्याला एकदम छान जेवढं आपण तुपामध्ये भाजू तेवढं सुंदर लागतं. आता मी आणखीन थोडंसं तूप घालते याच्यामध्ये, एक चमचाभर घालते आणि परत थोडंसं भाजून घेते, कारण आपलं पीठ 1 किलोचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला भाजायला थोडा वेळ लागणार. अगदी 2 वाटीचं वगैरे असेल तर होतं पटकन. तर आता मी हे असं बघा, आपला कलर पण चेंज झालाय, सुगंध छान येतोय. जसा हे थोडंसं भाजायलाच थोडंसं आहे मेहनत, बाकी लाडू पटापट होऊन जातील आपले. आणि आपण हे कशाचे करणार आहोत लाडू ते पण मी ना सांगते तुम्हाला. आधी हे पीठ आपलं पूर्णपणे भाजून होऊन द्यायचं 1 किलोचं. हे मी आता अर्धा किलोचं आतमध्ये भाजायला ठेवलेलं आहे. आणि बघूया आपल्याला किती मिनटं लागतं 1 किलोचं पीठ भाजायला. तर आता मी हे हळूच भाजून घेते बारीक गॅसवर. हे पहा, 15 मिनटं मला लागलेली आहे एवढं आपल्याला नाचणीचं पीठ भाजायला. अजून माझं अर्धा किलो बाकी आहे भाजायचं, म्हणजे साधारण तुम्ही धरा की अर्धा तास लागतोच आपल्याला 1 किलोचं पीठ भाजायला. मग आता छान त्याला तूप पण सुटायला लागलेलं आहे आणि खमंग त्याचा सुवास पण येत आहे. आपण जसं डाळीचं पीठ भाजतो त्याचप्रमाणे याची थोडीशी भाजायची मेहनत आहे. हा, पण लाडू झाल्यानंतर खूपच सुंदर लागतात आणि पौष्टिक तर आहेच आहे. आता बघा, पहिलं आपलं न भाजलेलं पीठ बघा, मी तुम्हाला दाखवते कसं दिसतंय आणि हे भाजलेलं पीठ कसं दिसतंय. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे आणि दुसरं पीठ भाजायला घ्यायचं आहे. आतापर्यंत मला अर्धी वाटी तूप लागलेलं आहे एवढ्या पिठाला. छान आपलं भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि दुसरं पीठ भाजायला घेते. हे बघा, छान माझं असं 1 किलोचं मस्त पीठ भाजून झालेलं आहे आणि मस्त मला ते एकसारखं बघा छान दिसते. आणि ह्याला मला पूर्ण पाव किलो तूप लागलेलं आहे, म्हणजे ती मोठी वाटी दाखवली होती ती पाव किलो तूप लागलेलं आहे. कारण हे जेवढं आपण तुपात भाजू ना तेवढं ते लाडू टेस्टी होतात. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जरा गरम होतं तर थोडं एक 5 मिनटं थांबले मी. आणि आता ह्याच्यात आपल्याला गूळ मिक्स करायचा. तर गूळ मी किती घेतला, याच्यात आपण साखर नाही घालणार आहे, गूळ किसून घ्यायचा आहे आणि तो याच्यात घालायचा आहे आपल्याला.
गॅस वगैरे चालू नाही आहे, बंद आहे. हे गूळ थोडा थोडा करून मी हा अर्धा किलो गूळ आहे आणि आणखीन वर मी थोडंसं अर्धी वाटी घालणार आहे. कधी कधी गूळ कमी गोडीचा असतो, ते टेस्ट करून बघायचा. म्हणजे हा अर्धा किलो आणि हा छोट्याशा वाटीत मी आणखीन किसून घेतलेला आहे. आणि एक करायचं की जेव्हा आपण टीप आहे ही, जेव्हा आपण गूळ कापतो असं सुरीनी पातळ, तर ते तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा पाऊण एक तासभर गूळ ठेवून द्या, गुळाची ढेप, आणि छान मग तो छान सुरीनी कापला जातो. तो छान असा कडक होतो, मग तो कापायला पण एकदम सोपा. आता हे गूळ आपण याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे सगळा. पूर्ण मी अर्धा किलो आणि वर अर्धी वाटी मी गूळ घालणार आहे. हा पूर्ण मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि ही अर्धी वाटी मी आणखीन घेतलेला आहे गूळ याच्यात. आणि हा पूर्ण आपल्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला वाटलं की कमी गोड आहे तर तुम्ही अजून थोडासा गूळ किसून घाला. याच्यात आपल्याला पाक वगैरे करायचं झंझट नाही, त्यामुळे लाडू फसायचे असे झंझट नाही. लागलं तर थोडंसं आपल्याला तूप लागेल, बाकी काही लागणार नाही. आता हे मी छान मिक्स करून घेते. छान मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यात गूळ मिक्स केलेला आहे. आता गूळ घातल्यानंतर थोडेसे खडे होतात आपल्या पिठाचे, पण काही हरकत नाही, ते छान आपल्याला मिक्सरमधून काढायचे. आता आपला गूळ छान मिक्स झालेला आहे. आता काय करायचं, मोठं भांडं घ्यायचं मिक्सरचं आणि मिक्सरमधून आपण थोडंसं एक दोन वेळा फिरवून घ्यायचं असं. हे बघा, मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे. आता मिक्सर लावते मी. हे बघा, छान मी मिक्सरमधून काढलेलं आहे आणि अगदी आपला लाडू वळेल असं इतपत झालेलं आहे आपलं छान बारीक. जास्त बारीक करायचं नाही, दोन घसरे द्यायचे फक्त. आणि असंच मी सगळं पीठ हे करून घेते आणि मग आपण लाडू वळायला घेऊया. लाडूचं पीठ भाजेपर्यंत मी इथे बदाम, काजू, आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आणि छान तुपात खमंग भाजून घ्यायचे. वेलची पण मी भाजून घेतलेली आहे पूड करण्यासाठी. डिंक छान तुपामध्ये मी फुलवून घेतलेला आहे. आता डिंक आणि बदाम काजू आपल्याला छान कुटून वगैरे घ्यायचं आहे आणि या वेलचीची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता छान आपण थोडंसं लाडूचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण डिंक जो तळून घेतला होता त्याची पावडर करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बदाम काजूची पावडर घालत आहोत आणि आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून आपण लाडू वळून घेणार आहोत. गरज लागलं तर आपण तूप घालणार आहोत.
थोडंसं आपल्याला तूप घालावं लागेल. ह्या लाडूला थोडं तूप लागतं. आपण बघूया आपला लाडू वळतो का. जर तुमचा लाडू वळत नसेल तर तुम्ही थोडंसं तूप असं वितळवून तुम्ही थोडंसं तूप घाला. थोडं आपण याला पिस्ता लावूया. कारण हे पीठ फार भरभरीत असतं, त्यामुळे त्याला तूप थोडं लागतंच. हे बघा, हा बघा, छान आपला लाडू तयार झालेला आहे. आपण आणखीन एक लाडू करून घेऊया. आपल्याला केवढी साईज हवी त्याप्रमाणे आपण करायचे आहेत. मस्त डिंक वगैरे घातलेला आहे. अतिशय पौष्टिक आपले लाडू होणार आहेत. हे बघा, छान आपला लाडू हा पण तयार झालेला आहे. असेच आपण सगळे करून घेऊया. हे पहा, आपले नाचणीचे सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत आणि जवळजवळ 1 किलोमध्ये 65 लाडू तयार झालेले आहेत. आणि नाचणी हे अतिशय पौष्टिक धान्य आहे. तर हे लाडू हाडांची मजबूतीसाठी छान आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हिमोग्लोबिन, आयर्न, कॅल्शियम सगळं ह्या लाडूमध्ये मिळतं. तर का नाही आपण दिवाळीला असे लाडू करायचे आणि खायचे? त्यामुळे काय होतं, आपल्याला जो काही त्रास होतो डाळीचा वगैरे, आपण चण्याच्या पिठाचे लाडू करतो, त्याच्याने काही काहींना ते सहन नाही होत. तर असे पौष्टिक लाडू करून खाना की ज्याने आपल्याला काही त्रास होणार नाही. छान असं मस्त असं गाईच्या तुपातले हे लाडू आहे, गूळ घातलेले. तर नक्की ह्या दिवाळीला असे लाडू करा आणि खा. मुलांना द्या, आजारी व्यक्तींना द्या, काही त्रास होत नाही. त्यामुळे नाचणीचे लाडू नक्की करा.